आजच्या आधुनिक युगामध्ये ए आय आणि डिजिटल मार्केटिंगचा वापर व्यवसाय ग्रो करण्यासाठी तुम्ही करत आहात का? करत असाल तर जस्ट हँड रेज करा. ओके, फक्त काही चेहरे या ठिकाणी मला दिसत आहेत. मित्रांनो, दोन हजार एकोणीस पूर्वी ज्या पद्धतीने आपण व्यवसाय करत होतो त्या पद्धतीने आता दोन हजार चोवीस मध्ये करून चालणार नाहीये. दोन हजार चोवीस मध्ये फक्त मला वाटतंय पंधरा दिवस, दहा दिवस बाकी आहेत. आपण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये प्रवेश करत आहोत आणि आता आपण ना ए आयच्या युगामध्ये जगत आहोत. आणि जर आपली वस्तू सेवा सेल करण्यासाठी आपण जर ए आयचा वापर नाही केला ना तर मित्रांनो हवी तेवढी ग्रोथ तुम्हाला मिळणार नाहीये. सो ए आयची थोडी जादू बघायला आवडेल तुम्हाला? Okay, great. Next. भरपूरदा ना आपल्याला ना प्रयत्न केल्याशिवाय रिझल्ट नाही मिळणार आणि त्यासाठी तुम्हाला जे माहिती नाही त्यासाठी तुम्ही ए आयची मदत घेऊ शकता. इथे एक्झाम्पल लिहिलंय पहा, act as a copywriter. Copywriter म्हणजे काय? एखादा व्हिडिओ जर आपल्याला बनवायचा असेल तर व्हिडिओमध्ये काय बोलायचं हे जे लिहून देतो तो कॉपीरायटर असतो. एक कॉपीरायटर एका व्हिडिओचं कॉपीरायटिंग बनवून द्यायला कमीत कमी चार ते पाच हजार रुपये घेतो. दोन ऑप्शन आहेत, एखाद्या कॉपीरायटरची मदत घ्या पाच हजार रुपये पे करून, किंवा फ्रीमध्ये यासारखे टूल वापरा, प्रॉम्प्ट वापरा, तुम्हाला आन्सर मिळेल. काय वाटतंय कोणतं तुम्ही वापरलं पाहिजे? डेफिनेटली पैसे असतील तर पाच हजार रुपये पे करा, डेफिनेटली तुम्हाला तो चांगलं बनवून देईल. पण जर तेवढे पैसे नसतील, कारण एक व्हिडिओसाठी पाच हजार, मला दररोज एक व्हिडिओ व्हिडिओ बनवावा लागतो, राईट? बरोबर. एखाद्या ग्राफिक डिझायनरची मदत घेतली तर कमीत कमी तीनशे रुपये घेतो, जास्तीत जास्त पंधरा वीस तीस हजार रुपये घेतो. नेक्स्ट कर. आता मी सिम्पल एक इमेज जनरेट केली, सिम्पल या प्रकारची इमेज जनरेट करू शकतो ए आय. आता ही सिम्पल झाली. आता मला ना याला सुद्धा आणखी नेक्स्ट लेवलची इमेज क्रिएट करायची आहे. तर मी त्याला सांगितलं की तू ॲज अ नेक्स्ट कर, ॲज अ तू ग्राफिक डिझायनर आहेस, ॲज अ प्रॉम्प्ट इंजिनियर तू आहेस. प्रॉम्प्ट इंजिनियर म्हणजे कोण? जो प्रॉम्प्ट लिहितो. आज सर्वात जास्त सॅलरी मार्केटमध्ये कुणाला असेल ते आहे प्रॉम्प्ट इंजिनियरला. मग मी या एआयला सांगितलं तूच प्रॉम्प्ट इंजिनियर आहेस आणि माझ्यासाठी एक मार्केटसाठी म्हणजे वरच्या इमेजसाठी एक इमेज बनवून दे, म्हणजे इमेज तयार करण्यासाठी एक प्रॉम्प्ट तयार करून दे. नेक्स्ट, त्यांनी मला चार प्रॉम्प्ट बनवून दिले. तो प्रॉम्प्ट इथे चार प्रॉम्प्ट आले. नेक्स्ट नेक्स्ट कर. हे चार प्रॉम्प्ट. प्रॉम्प्ट म्हणजे काय? एखादी इमेज जनरेट करायची असेल तर त्या ए आय टूलला जे मी इनपुट देतो त्याला इमेज प्रॉम्प्ट बोलतात. ते तयार झालं. आता मी इमेज प्रॉम्प्ट दिला, माझ्यासाठी बघ किती चांगली इमेज. ॲप इन्स्टॉल करा आज रात्री आणि त्यानंतर चॅट जीपीटीचा वापर तुमच्या डेली रुटीनमध्ये करा. कोणतंही काम करता ए आयचा वापर करा. ओके, येस. तुम्हाला जेवढी माहिती नाहीये ना तेवढी माहिती डिजिटल प्लॅटफॉर्मला आहे. सो जे आता आहे ना काही प्रॉब्लेम फरक नाही पडत आता, लक्षात घ्या. फक्त तुमचे I D password जे असतात ना, जिथं तुम्ही ट्रान्झॅक्शन करता बँक रिलेटेड, ते थोडेसं स्ट्रॉंग ठेवा. चौदा ते पंधरा अंकी ठेवा, ज्याच्यात नंबर टेक्स्ट बुलेट्स मिक्स ठेवा. आणि कुठलंही ॲप जे ॲप स्टोअरवरती सो शिकायचं असेल तर मार्ग मिळतात. म्हणून म्हणा, प्लीज ज्यांच्याकडून शिकता येते ते शिका आणि इम्प्लिमेंट करा. Thank you, thank you so much.
ते जास्त कस्टमर कसे मिळवायचे. नेक्स्ट. सो ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे. नेक्स्ट कर. काय प्रॉब्लेम असतो आपला, pain points, problem, fears, motivation, question आणि डिझायर. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कव्हर केल्या जाणार आहेत, गाईड केल्या जाणार आहेत आणि ए आयचा वापर करून तुम्ही कसं सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट होणार आहे, किती जणांना ऑनलाईन करायला आवडेल? हा ऑनलाईन झूममध्ये असणार आहे.
झूमवरती असेल.
पाच दिवस आहे, तेरा जानेवारी, चौदा, पंधरा, सतरा आणि वीस. टाईम आहे संध्याकाळचा, म्हणजे तुम्ही अगदी फ्री झाल्यानंतर जगभरात कुठे असाल तरी करू शकता. गरज नाही खूप जास्त आहे. जर तुम्ही हिंदी किंवा इंग्रजीमध्ये बघत असाल तर पंचवीस पन्नास हजारच्या खाली कुठलाही कोर्स शिकवला जात नाही. पण ही खास ऑफर आहे. आज जर तुम्ही रजिस्टर कराल, शंभर रुपये भरून जरी केलं तरी चालेल. पहिल्या पन्नास लोकांसाठी फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये ही ऑफर आजच्या दिवशी दिलेली आहे. ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी कधी आम्हाला इथे कार्यक्रम संपेपर्यंत कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन कोर्स आहे, कधी कुठे अटेंड करू शकता आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा मिळणार आहे. मिस जरी झालं तरी तुम्ही ते बघू शकणार आहात आणि तुम्हाला प्रश्न उत्तरं करता येणार आहेत.